नमस्कार बरं का मित्रांनो, आता ही पोरं आलेत बरं का, काय म्हणाले तर कॉमेडी करू आपण यूट्यूबवर म्हणून. तर कशाची कॉमेडी करणार बुवा ह्यांचे? बघा जरा तुम्ही यांचे थोबाड तर बघा. आणि पोरं येऊन काय म्हणाले तर कॉमेडी करू म्हणा, तर कशाची कॉमेडी करायची जरा ह्याला विचारतो बरं का.
सांगा बरं, कशाची करा कॉमेडी?
त्यांना विचारतोस का?
ह्यांना विचारलं, त्यानेच सांगणार आहेत.
बिलालची राय घ्यावं. नाही, बिलालची राय घ्यावं लागते.
होय मित्रांनो, कशाची करावी आता ह्या सोयीला विचारू, कशाची करायची?
नाही. बिलालची राय घ्यावं लागते हो.
नाही, युट्यूब ह्यांनाच विचारू आपण.
कुणाला?
त्या लोकावाला.
बरं जाऊ दे आता. मित्रांनो, काय करा तुम्हीच सांगा कमेंट करून फर्स्ट क्लास आता कोणत्या कॉमेडीवर आपण काम करावं.
कमेंट करून तुम्ही सांगा.
आणि नक्की आपण ती चॅनल एक क्रिएट करू आणि त्या चॅनलवर आपण नक्की व्हिडिओ अपलोड करत राहू रोजच्या रोज एक. तर तोपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपलं प्रेम असंच राहू द्या एखाद्या शेतकऱ्याच्या पोरावर. म्हणजे कसं असतंय, शेतकऱ्याच्या पोराचे खरंच दिवस शेतकऱ्याच्या एखाद्या पोरालाच माहीत असतात कसे असतात ते. नक्की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ह्या आमच्या सोहेलकडे बघून तर जरा एखादं कमेंट करा हो.
एखादा असं बटन दाबा कुठं तर.
कच्च मनी.
जरा काय असतंय, लय भारी आहे बरं का पोरगं.
हा.
टेन्शन घ्यायचं नाही.
आपलं पोरगा शांत आहे.
लांब होईल हो.